दिवाळीच्या तोंडावर दिलासा, शेतकऱ्यांच्या लढ्यामुळे अंबिया बहार विमा भरपाई सुरू. जळगाव जिल्ह्यातील केळी उत्पादकांच्या अंबिया बहार पीक विम्याच्या मागणीसाठी काढलेल्या जनआक्रोश मोर्चाला अखेर मोठे यश मिळाले आहे. माजी खासदार उन्मेष पाटील यांच्या सक्रिय उपस्थितीत गेल्या महिन्यात जिल्हाधिकारी कार्यालयावर जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. या आंदोलनाच्या दबावानंतर प्रशासकीय यंत्रणेने तत्काळ दखल घेत प्रलंबित पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रियेला आजपासून सुरुवात केली आहे. माजी खासदारांनी पीक विमा कंपनी आणि प्रशासनाकडे सातत्याने पाठपुरावा केल्यामुळेच शेतकऱ्यांची दिवाळी सणासुदीच्या काळात आनंदी होणार आहे. या निर्णयाबद्दल माहिती देताना शेतकरी जनआक्रोश मोर्चाच्या समितीचे सदस्य भाऊसाहेब सोनवणे आणि पीक विमा कंपनीचे जिल्हा प्रतिनिधी अमित पवार यांनीही वितरणाचे काम सुरू झाल्याची माहिती दिली असून दिवाळीपूर्वी सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
अं, जवळपास शेतकऱ्यांची अमाऊंट पोर्टलला लागलेली आहे. सर्व शेतकऱ्यांचे या दिवाळीच्या हप्त्यामध्ये पेमेंट त्यांच्या अकाउंटला होऊन जातील. ज्या महसूल मंडळाचे अमाऊंट, पात्र महसूल मंडळाचे अमाऊंट पोर्टलला लागायची राहिलेली आहे, त्यांचे युद्ध पातळीवर काम सुरू आहे. त्यांचे लवकरात लवकर पेमेंट लव आपण अं, द्यायचा प्रयत्न करतोय, परंतु भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचे पेमेंट हे आपल्या दिवाळीच्या हप्त्यामध्येच येऊन जातील.
याला काही उशीर वगैरे तर लागणार नाही ना?
नाही, उशीर फक्त टेक्निकल इश्यूमुळे लागू शकतो किंवा जर एखाद्याच्या अकाउंटचा प्रॉब्लेम आहे, एखाद्या शेतकऱ्याचा अकाउंटचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येऊ शकतो, नाहीतर काय प्रॉब्लेम नाही.
आपला आज आपण ए I C म्हणजे ग्रामीण अर्थव्यवस्थेचे संरक्षण ही जी पीक विमा कंपनी आहे, या पीक विमा कंपनीमध्ये आलो असताना जे आपले केळी उत्पादक शेतकरी आहेत, जे आतुरतेने वाट बघतायत की मी जो प्रीमियम भरलेला आहे त्या प्रीमियमच्या संदर्भात जो माझा येणारा परतावा आहे तो पीक विमा कंपनीकडनं कधी येईल, याची माहिती आम्ही आमचे जे अमित पवार साहेब आहेत, जे आपले डिव्हिजनल डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर आहे अमित पवार साहेब, यांची माहिती घेतली असता त्यांनी असं सांगितलं की आतापर्यंत सदुसष्ट महसूल मंडळ सदुसष्ट महसूल मंडळ पात्र झालेले आहे आणि वेबसाईटवर ते पेआउट तिथे दिसत आहे किती अमाऊंट आहे.
डिस्ट्रिक्ट
तर येणाऱ्या काळामध्ये म्हणजे वीस तारखेपासून जो पुढचा हप्ता आहे आपला दिवाळीचा, नरक चतुर्दशी असेल किंवा आपले लक्ष्मीपूजन, म्हणजे लक्ष्मीपूजनच्या आत किंवा लक्ष्मीपूजनच्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपला हा पीक विमा जमा होणार आहे. आणि हा पीक विमा जमा होत असताना आपल्या या जळगाव जिल्ह्यातील तसेच उत्तर महाराष्ट्राचे नेते, शेतकरी जन आक्रोश मोर्चा समितीचे नेते उन्मेषदादा पाटील, त्याचप्रमाणे त्यांचे सर्व सहकारी, मी स्वतः प्राध्यापक भाऊसाहेब सोनवणे, हे आमच्या काही एकट्या दुकट्याचं यश नसून जे आपले सर्व जळगाव जिल्ह्यातील शेतकरी आहेत ते शेतकरी बांधवांचं हे यश आहे. कारण की प्रशासनाने उन्मेषदादा पाटील सहित माझ्यावर आमच्यावर गुन्हे दाखल केले. जरी आमच्यावर गुन्हे दाखल केले असले तरी आमच्यावर गुन्हे दाखल करत असताना जर माझ्या शेतकरी राजाची दिवाळी जर गोड होत असेल तर त्या संदर्भामध्ये असे शंभर गुन्हे जरी आमच्यावर दाखल झाले तरी आम्ही ते गुन्हे दाखल करायला तयार आहे. कारण की आमचं सर्व प्रथम प्राधान्य आणि सर्वप्रथम जे हित असेल तो शेतकरी, आपला शेतकरी राजाची दिवाळी आनंदात जायला पाहिजे, हा आमचा शुद्ध हेतू आहे. या समस्त सर्व शेतकरी एकजुटीचा विजय असो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.